हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 24 जुलै वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे आषाढ अमावस्या. या आषाढ अमावस्येला दीप अमावस्या, दर्श अमावस्या या नावानं सुद्धा ओळखलं जातं. या आषाढ अमावस्येचा प्रारंभ 23 जुलैला रात्री 2 वाजून 28 मिनिटांनी होणार आहे आणि याची समाप्ती ही 24 जुलैला रात्री 12 वाजून 40 मिनिटांनी होणार आहे. उदय तिथीनुसार ही आषाढ अमावस्या आपल्याला 24 जुलैला म्हणजे गुरुवारी साजरी करायची आहे. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्व हे देखील वेगवेगळं असतं. आषाढ अमावस्या आपण दीप अमावस्या म्हणून सुद्धा साजरी करत असतो. या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ करून त्यांना प्रज्वलित करून त्या दिव्यांची पूजा केली जाते. दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. ज्या प्रकारे दिव्यांचा प्रकाश लख असतो तसाच लख प्रकाश आपल्या आयुष्यात यावा यासाठी आपण दीप अमावस्या ही साजरी करत असतो आणि म्हणूनच ही अमावस्या सर्वश्रेष्ठ आणि महत्त्वाची मानली जाते. या आषाढ अमावस्येच्या दिवशी आषाढ महिन्याची समाप्ती होऊन पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात होणार आहे. या आषाढ अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी आणि आपल्या पितरांची सेवाही केली जाते. तसेच या आषाढ अमावस्येच्या दिवशी गुरुपुष्यामृत योग सुद्धा आलेला आहे आणि हा वर्षातील पहिलाच गुरुपुष्यामृत योग आहे. तसेच या आषाढ अमावस्येच्या दिवशी मासिक शिवरात्री सुद्धा आलेली आहे. या दिवशी 24 वर्षांनी 3 राजयोग, अनेक शुभ संयोग जे आहेत तर ते एकत्र येत आहेत. यापूर्वी 2000 मध्ये शिवरात्रीला असे योग तयार झाले होते आणि त्यानंतर या आषाढ अमावस्येला म्हणजे उद्या असे योग जे आहेत तर ते निर्माण झालेले आहेत. आणि म्हणूनच या दिवशी काही उपाय आणि सेवा केल्याने संपत्तीचे सुख तर मिळणारच आहे आणि सोबतच उत्पन्नही पूर्वीपेक्षा दुप्पट होणार आहे. या आषाढ अमावस्येच्या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं आणि म्हणून या दिवशी अनेक जण पवित्र नद्यांवरती जाऊन स्नान करत असतात. पण सर्वांनाच या दिवशी पवित्र नदीवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणून घरच्या घरीच आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने जीवनातील सर्व शत्रू नष्ट होतील. 7 पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होऊन कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाही. तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या आषाढ अमावस्येच्या दिवशी म्हणजे गुरुवारी करायचा आहे. गुरुवारी अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठून हे स्नान केलं तरीही चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती सर्व देवी देवता स्नान करत असतात आणि म्हणून या वेळेमध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून तुम्ही आषाढ अमावस्येच्या दिवशी पहाटे 4:30 वाजल्यापासून ते 5:30 वाजेपर्यंत हे स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. या वेळेमध्ये नाही शक्य झालं तर तुम्ही अगदी जेव्हा कधी स्नान कराल तर तेव्हा तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. कारण पहा, काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि अमावस्या तिथी म्हटलं की स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी ही वस्तू जी आहे तर ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. बऱ्याच वेळेला कष्ट आणि मेहनत करूनही आपली इच्छा पूर्ण होतेच असं नाही आणि म्हणूनच आपल्या कष्टाला मेहनतीला यश मिळावं, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आषाढ अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. तसेच आपल्या जीवनामध्ये भरपूर यश, संपत्ती, पैसा मिळावा अशी आपली प्रत्येकाची इच्छा असते. माता लक्ष्मी कुबेरांची कृपादृष्टी आपल्याला प्राप्त व्हावी, आपल्याला आर्थिक टंचाईचा सामना करावा लागू नये, आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळावं यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. बऱ्याच वेळेला कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याकडे पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो आपल्याकडे टिकत नाही. काही ना काही कारणाने आपल्याकडनं पैसा हा परत निघून जातो आणि आपल्या कष्टाला यश मिळत नाही. आणि म्हणूनच हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या कष्टाला मेहनतीला नक्कीच यश मिळेल. तसेच तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित वार करत असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहिती आहे, शत्रू तुमच्या समोरून वार करत आहे, तुमच्याशी भांडण करत आहे किंवा एखादा गुपित शत्रू आहे जो तुम्हाला माहिती नाही पण तुमच्यावरती गुप्त वार तो करत आहे आणि या शत्रूमुळे तुमच्या आयुष्यात काही अडचणी येत असतील, शत्रूमुळे तुमची प्रगती थांबत असेल तर असा शत्रूचा त्रास, शत्रुदोष हा नष्ट होण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. जेव्हा आपण ही वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकतो तेव्हा आपलं शरीर हे शुद्ध होत असतं, शरीर हे पवित्र होत असतं. तसेच बऱ्याच वेळेला आपण आपल्या घरातून एखाद्या ठिकाणी जात असतो बाहेर आणि जेव्हा आपण बाहेर जातो तेव्हा तिथली जागा ही सुद्धा चांगली नसते. त्या जागेवरती काहीतरी वाईट विपरीत घटना ज्या आहेत तर त्या घडलेल्या असतात आणि आपण तिथे जाऊन थांबत असतो. आणि जेव्हा आपण तिथे जातो तेव्हा तिथली नकारात्मक ऊर्जा जी असते किंवा वाईट शक्ती जी असते तर ती आपल्यामध्ये प्रवेश करत असते आणि आपण तसंच घरामध्ये येत असतो आणि ती नकारात्मकता ही आपल्या घरामध्ये सुद्धा प्रवेश करत असते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात. आणि म्हणून अमावस्येला स्नानाला महत्त्व जे आहे तर ते दिलं जातं.
कारण अमावस्या हा एक असा दिवस आहे की जो महिन्यातनं एकदाच येतो आणि या दिवशी नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती दूर करण्यासाठी आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये मीठ घ्यायचं आहे. जर ही वाटी काचेची असेल तर उत्तम, नसेल तर तुम्ही स्टीलची वाटी घेतली तरीही चालेल. या वाटीमध्ये तुम्हाला चिमूटभर मीठ घ्यायचं आहे आणि या मिठाची वाटी आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं डोक्यापासून खाली पायापर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायची आहे. त्यानंतर ही मिठाची वाटी जी आहे तर ती आपल्या बाथरूममध्ये नेऊन ठेवायची आहे आणि घरातील प्रत्येक व्यक्तीने त्या मिठाच्या वाटीतून चिमूटभर मीठ आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. सोबतच तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी तुरटी सुद्धा टाकायची आहे. तुरटी आपण पाणी स्वच्छ करण्यासाठी वापरतो, पण अमावस्येच्या दिवशी जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये तुरटी टाकली तर आपलं शरीर जे आहे तर ते सुद्धा शुद्ध होत असतं, पवित्र होत असतं. म्हणून तुरटी थोडीशी बारीक करून टाकली तरी सुद्धा चालेल किंवा तुरटीचा एखादा छोटासा कडा टाकला तरी सुद्धा चालेल. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे काळे तीळ. जर तुम्हाला पितृदोष लागलेला असेल, पितृदोषाचा त्रास तुम्हाला असेल तर चिमूटभर काळे तीळ जे आहेत तर ते तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. यामुळे प्रखर पितृदोष जो आहे तर तो दूर होतो, कारण तीळ जे आहेत तर ते पितरांना अत्यंत प्रिय आहेत आणि जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकत असतो तर तेव्हा पितृदोष जो आहे तर तो आपला दूर होत असतो. तसेच या दिवशी आपण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करू शकत नाही, पण घरच्या घरीच तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये एक चमचाभर गंगाजल जे आहे तर ते टाकायचं आहे. आता हे गंगाजल जर तुमच्याकडे एखाद्या नदीचं पाणी असेल, पवित्र गंगेचं तीर्थ असेल तर ते तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. नसेल तर मग पूजेचं साहित्य मिळतं, तिथं गंगाजलची बॉटल सुद्धा मिळते, तर तिथून तुम्ही हे गंगाजलची बॉटल आणून त्यातलं थोडंसं गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून आपल्याला पवित्र तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होत असतं. तसेच आषाढ अमावस्येच्या दिवशी गुरुपुष्यामृत योग सुद्धा आलेला आहे आणि त्यामुळे थोडीशी हळद सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका, कारण हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित असतो आणि लक्ष्मीला हळद ही अत्यंत प्रिय आहे. हळद जर आपण आंघोळीच्या पाण्यात टाकली तर आपलं शरीर शुद्ध होतं, देवी लक्ष्मी आणि भगवान कुबेरांचा आशीर्वाद हा सुद्धा आपल्याला प्राप्त होतो. तर या वस्तू टाकून तुम्हाला हे स्नान करायचं आहे. स्नान करत असताना तुम्हाला हर हर गंगे किंवा ओम पितृदेवताय नमः, ओम पितृभ्यो नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः यापैकी तुम्ही कोणत्याही मंत्राचा जप हा करू शकता. स्नान करून झाल्यानंतर थोडेसे काळे तीळ एका तांब्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहेत आणि हे पाणी ह्याच्यामध्ये भरायचं आहे आणि हे जल तुम्हाला दक्षिण दिशेकडे तोंड करून अर्पण करायचं आहे, कारण ही दिशा पितरांची दिशा मानली जाते आणि या दिवशी आपले पूर्वज जे आहेत तर ते दक्षिणेकडून मृत्यूलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि जेव्हा आपण हे तिळाचं पाणी त्यांना अर्पण करतो तेव्हा ते अतिप्रसन्न होत असतात आणि तुमच्या कुटुंबाला ते अगदी भरभरून आशीर्वाद देत असतात.
आता पितृदोष आपल्याला 3 पिढ्यांचा लागत असतो, त्यामुळे प्रत्येकाने दक्षिण दिशेला काळे तीळ घालून जल अर्पण करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि आपल्या देवघरातल्या देवांची पूजा तुम्हाला करायची आहे. या दिवशी देवाची घासून पुसून स्वच्छता करायची आहे, कारण दुसऱ्या दिवशी लगेच श्रावण महिना हा सुरू होणार आहे आणि म्हणून या दिवशी देवघरातले जे देव आहेत तर ते स्वच्छ करा. दिव्यांचे सुद्धा तुम्हाला सगळे स्वच्छ घासून पुसून काढायचे आहेत. दिव्यांची तुम्हाला पूजा करायची आहे. देवघरामध्ये धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि शक्यतो आषाढ अमावस्येच्या दिवशी संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर एक अखंड दिवा तुम्ही नक्की लावा. तेलाचा लावला तरीही चालेल किंवा तुपाचा लावला तरीही चालेल, पण एक अखंड तुम्हाला दिवा हा आवर्जून लावायचा आहे, कारण ही दीप अमावस्या आहे. ज्या प्रकारे दिव्याचा लख प्रकाश असतो तसाच लख प्रकाश आपल्या घरात आपल्या आयुष्यात असावा यासाठी हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला आवर्जून आषाढ अमावस्येला लावायचा आहे. तसेच या दिवशी दानाला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. आपल्या पितरांच्या स्मरणार्थ या दिवशी दान केलं जातं, म्हणून तुम्हाला यथाशक्तीने तुम्हाला जे काही शक्य होईल ते दान तुम्ही आवर्जून करा. त्याचबरोबर या दिवशी स्नान करून झाल्यानंतर जवळपास मारुतीचं मंदिर असेल तर मारुतीच्या मंदिरामध्ये थोडेसे काळे तीळ, काळे उडीद, नारळ तेल जे आहे तर ते आवर्जून अर्पण करा, कारण या दिवशी मारुतीची सुद्धा पूजा केली जाते. आषाढ अमावस्येच्या दिवशी मासिक शिवरात्री सुद्धा आलेली आहे आणि भगवान महादेवांना समर्पित हा दिवस आहे, त्यामुळे महादेवांच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावरती जल अर्पण करा. हे जल अर्पण करताना त्यामध्ये काळे तीळ टाकून तुम्ही टाकायचे आहेत आणि बेलपत्र सुद्धा अर्पण करा, पांढरी फुलं अर्पण करा, हर हर महादेव या मंत्राचा जप करा. भगवान महादेव अतिशय भोळे दैवत आहेत. भक्तिभावाने जर एखादी सेवा आपण त्यांची केली तर नक्कीच त्याचा शुभ लाभ किंवा शुभ फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होतं. तर अशा पद्धतीने छोटे छोटे उपाय जे तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत तर ते तुम्हाला उद्या आषाढ अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत तुमच्या शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.